नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या पाऊस सक्रिय असून काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी विदर्भ, मराठवाडा या परिसरात बरसत आहे. आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये आज देखील मुसळधार ते जोरदार पाऊस सायंकाळी पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे तर पाऊस मुसळधार ते जोरदार, तर बघण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील कमी दाबाचे जे काही क्षेत्र आहे ते विदर्भ, मराठवाडा या परिसरावर सक्रिय असून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अकोला या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष करून बघू शकतो की जळगावचा आसपासचा परिसर, छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील पाऊस काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या परिसरात देखील हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, मालेगाव या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील पावसाचा जोर पुढील काळामध्ये कायम राहण्याची शक्यता आहे. तसंच आपण बघू शकतो पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, पणजी या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर पुढील 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.